आत्ता आपल्याबरोबर Ashok Chavan आहेत, जितेंद्र आव्हाड आहेत राष्ट्रवादीकडून, कवाडे सर आहेत. आपण अशोक चव्हाणांशी बोलूया. सर, काय सांगाल ज्या पद्धतीने आज संघर्ष यात्रेला सुरुवात होतीये, एक विरोधकां एक कर्जमाफीच्या दृष्टिकोनातून हा मुद्दा घेऊन ही Sangharsh Yatra करत आहे, काय एकंदरीत?
आपण पाहताय की भाजप सेना सरकार जे ज्या पद्धतीने शेतकऱ्यांची अवहेलना करत आहे, असंवेदनशील पद्धतीने या सगळ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत, कर्जमाफीचा विषय असो, राज्यातल्या शेतकऱ्यांची अवस्था आहे, शेतीमालाच्या भावाच्या संदर्भातले जे विषय आहेत, हे सगळे विषय एवढे गंभीर झालेले आहेत की सरकारला या बाबतीमध्ये सभागृहामध्ये त्याला काही सकारात्मक उत्तर देण्याची भावनासुद्धा सरकारमध्ये राहिलेली नाही आहे. आणि निव्वळ टिंगटवाळी शेतकऱ्यांची करायची, बे बेछूट आश्वासनं द्यायची आणि अंमलबजावणी शून्य अशा प्रकारची अवस्था आज राज्यामध्ये झालेली आहे. एकोणीस आमदारांचं निलंबन कशासाठी? म्हणजे ज्या लोकांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भामध्ये आवाज उठवला त्यांची निलंबनाची कारवाई हे लोकशाहीला मारक आहे. म्हणजे तुम्ही विधानसभेमध्ये सुद्धा आवाज उठवण्यासंदर्भामध्ये ही भूमिका जर सरकार घेत असेल तर मग हा अन्याय आहे. आणि म्हणून जनतेच्या प्रश्नासंदर्भामध्ये आम्ही घेतलेली भूमिका ही थेट लोकांपर्यंत जाऊन ती भूमिका समजून सांगणं, लोक ही आमच्या बरोबर आहेत त्या सगळ्या विषयासंदर्भामध्ये हा कुठला राजकीय विषय नाही आहे, तर महाराष्ट्रातल्या तमाम गरीब माणसाचा, शेतकऱ्यांचा विषय आहे, शेतमजुरांचा प्रश्न आहे. आणि म्हणून मग काँग्रेस, राष्ट्रवादी, रिपब्लिकन पक्ष, कवाडे साहेब आहेत, आमचे आर पी आयचे अन्य नेते आहेत, एम I am आहे, शेका पक्ष आहे, ही सगळीच मंडळी आज एकत्र होऊन या यात्रेला Chandrapur जिल्ह्यापासून सुरुवात करत आहोत.
सभागृहामध्ये सर एकंदरीत ज्या पद्धतीने हे बघायला मिळालं की सरकार कुठेतरी हे ह्या मुद्दा जो आहे तो ऐकत नाहीये, याचा फायदा होईल असं वाटतं, या सरकारवर ह्या दबाव निर्माण होईल असं वाटतं?
तर निश्चितच सरकारवर दबाव निर्माण करणं हा त्यातला हेतू आहेच आमचा. कारण सरकार जर सभागृहातल्या लोकप्रतिनिधी, जे लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी आहेत त्यांचं ऐकत नसेल, मग शेवटी जनतेला घेऊन उतरावं लागेल लोक रस्त्यावर, हीच भूमिका आहे. आणि म्हणून आता उत्तर प्रदेशमध्ये निवडणुका आहेत म्हणून तिथे तुम्ही घोषणा करता कर्जमाफीची, तर महाराष्ट्राच्या लोकांनी काय पाप केलं?